रहस्यमय katha, ब्रह्ममुहूर्ताचे गुपित. प्राचीन भारतात अरण्यकावली नावाचे एक सुंदर राज्य होते. या राज्याचा राजा वीरसेन बुद्धिमान आणि शक्तिशाली होता. मात्र एक मोठी समस्या होती, त्याचे मन अस्वस्थ राहायचे. रात्री झोप न लागणे, निर्णय घेताना गोंधळ आणि अकारण चिंता. राजवैद्यांनी औषधं दिली, मंत्र्यांनी उपाय सांगितले, पण काही उपयोग झाला नाही. एक दिवस एक वृद्ध तपस्वी महर्षी वसिष्ठ दरबारात आले. त्यांनी राजाला पाहूनच ओळखलं की समस्या बाहेर नाही, तर आत आहे. महर्षी म्हणाले, राजन, तू शरीरासाठी उपाय करतोस, पण मनासाठी नाही. मन शुद्ध आणि तेजस्वी करायचं असेल तर ब्रह्ममुहूर्तात उठ. राजा चकित झाला. फक्त लवकर उठल्याने माझं आयुष्य बदलेल? महर्षी हसले आणि म्हणाले, ब्रह्ममुहूर्त म्हणजे जिथे ब्रह्म, सृष्टीची निर्मिती करणारी ऊर्जा, जागृत होते. त्यावेळी जर तू जागृत असशील तर ब्रह्मतेज तुझ्या अंतरात भरेल. राजा वीरसेनने हा प्रयोग सुरू केला. पहिल्या दिवशी तो सकाळी तीन वाजून तीस मिनिटे वाजता उठला. आकाश गर्द निळसर होता, वारा मंद वाहत होता. सर्वत्र एक रहस्यमय शांतता होती. राजा गोंधळलेला पण काहीसा भारावलेला होता. महर्षी वसिष्ठ यांनी त्याला सांगितले, डोळे बंद करून श्वासावर ध्यान दे आणि या शांततेत तुझं अस्तित्व अनुभव. प्रत्येक दिवशी राजा ध्यान करायचा, सूर्य उगवायच्या आधी मन शांत करायचा. हळूहळू त्याच्या शरीरात वेगळं बळ जाणवू लागलं, जडपणा नाहीसा झाला, निर्णय घेण्याची ताकद वाढली, दुःख आणि चिंता विरघळून गेल्या. चाळीस दिवसांनी वीरसेनचा चेहरा तेजस्वी झाला. त्याच्या निर्णयांमध्ये अचूकता आली. सैनिक, मंत्री आणि प्रजा सगळे अचंबित झाले. राजा स्वतः म्हणाला, मी गर्द रात्रीत हरवलेला होतो आणि ब्रह्ममुहूर्ताने मला तेजाच्या वाटेवर आणलं. त्या दिवसापासून अरण्यकावली राज्यात एक नियम झाला, राजवाड्यातील प्रत्येक व्यक्तीने ब्रह्ममुहूर्तात उठायचं. थोडक्यात, अरण्यकावली हे सर्वात समृद्ध, सुखी आणि शांतिपूर्ण राज्य बनले. कथेमधून शिकायचं तर ब्रह्ममुहूर्तात उठल्याने फक्त शरीर नाही, तर आत्मा सुद्धा जागृत होतो. चिंतेचा नाश होतो आणि बुद्धीला तेज प्राप्त होते. सर्जनशीलता आणि निर्णय क्षमतेत कमालीचा विकास होतो.